श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. मानव जन्मरहस्य. अहं करोमिति वृथाभिमान प्रारब्धसूत्र ग्रंथितीही लोका. अर्थ, मी करतो हा अहंकार खोटा आहे. तुमच्या जीवनात घडणाऱ्या सर्व गोष्टी प्रारब्धानुसार घडत असतात. या संस्कृत सुभाषितामध्ये वरीलप्रमाणे मी म्हटलेल्या श्लोकात एखाद्या चांगल्या ज्योतिषाला जर आपली पत्रिका दाखवली तर तो आपल्या जीवनातील सुख दुःख, शिक्षण, व्याधी, रोग, अपघात, यश, अपयश अशा गोष्टी अचूक सांगू शकतो. अशा प्रकारे मानवी जीवन हे अदृश्य सृष्टीतून नियंत्रित केले जाते. बुद्धी कर्मानुसारिणी या म्हणीप्रमाणे माणसाला त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार बुद्धी होत असते. सदप्रवृत्ती व दुष्प्रवृत्ती याही पूर्वजन्मीच्या कर्मानुसार होत असतात. आपल्याला भेटणारे मित्रमंडळी अथवा काहीही कारण नसताना निर्माण होणारे शत्रू हेही पुनर्जन्मातील कर्मानुसार घडत असते. घर, पैसा, पत्नी, मुलं, नातेवाईक या सर्व गोष्टी पूर्वजन्मानुसार कर्मानुसार किंवा पूर्वजन्मातील ऋणानुसार प्राप्त होत असतात. आपल्या मृत्यूचा दिवसही जन्माला येतानाच ठरलेला असतो व तो मृत्यू कसा येणार हेही ठरलेले असते. अहंकार, क्रोध, ईर्ष्या, द्वेष, मत्सर, स्वार्थीपणा, दुष्टपणा इत्यादी सर्व दूषित पूर्वजन्मातील पापकर्मांमुळे निर्माण होतात. दया, क्षमा, शांती, करुणा, अहिंसा, प्रेम, ईश्वरभक्ती इत्यादी सर्व सद्गुण पूर्वजन्मातील पुण्याईमुळे प्राप्त होतात. अज्ञान, मूढता, अशिक्षितपणा, दरिद्री या गोष्टी पूर्वजन्मातील दूषित कर्मानुसार भोगाव्या लागतात. मानवाचे सत्कर्म देवदेवतांच्या आशीर्वादांच्या रूपाने फळाला येते. मानवाचे दुष्कर्म मानवाला वाईट शक्तींच्या ताब्यात देते व विविध प्रकारचे क्लेश भोगाव्या लागते. असे म्हणतात की पुण्यवान माणसाला यम देवरूपात दिसतो तर पापी माणसाला तो भयंकर रूपात दिसतो. पूर्वजन्मीची कर्म जर चांगली नसतील तर मित्र व साथीदार चांगले भेटत नाही. पुण्यवान आईवडिलांच्या पोटी जन्म मिळणे, लहानपणी चांगले संस्कार मनावर होणे, दैवी कृपा लाभणे, चांगल्या सत्पुरुषाचा सहवास मिळणे, ज्ञान होणे, ईश्वरभक्ती अंतःकरणात निर्माण होणे या सर्व गोष्टी पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळे प्राप्त होत असतात.
हलक्या दर्जाच्या व कुविचारी आईवडिलांच्या पोटी जन्म मिळणे, स्वार्थी व अप्पलपोटी आईवडील असणे, आईवडील तांत्रिक मंत्रिकांच्या नांदी लागलेले असणे, भूता खेतांना भजणारे आईबाप असणे किंवा पिशाच साधना करणाऱ्या साधूंच्या सहवासात आईबाप असणे, लहानपणापासून मनावर स्वार्थी संस्कार होणे व मोठेपणी तांत्रिक मंत्रिकांच्या गाठीभेटी होणे, पिशाच साधना केलेल्या साधूंचा सहवास होणे, या सर्व गोष्टी पुनर्जन्मातील दुष्कर्मांमुळे घडतात. अशा प्रकारे कर्मांच्या भट्टीमध्ये तावून सुलाखून मनुष्याचा आत्मा शुद्ध होत असतो व ईश्वराच्या दिशेने पुढे जात असतो. 10 लाखातील एखादा मनुष्य असा असतो की बुद्धी कर्मानुसारीने हा नियम त्याला लागू पडत नाही. तो स्वतंत्र इच्छेने जगत असतो. असा मनुष्य सत्वपुरुष असतो. त्याला प्रारब्ध नसते. केवळ लोककल्याणार्थ असे आत्मे भूतलावर अवतरित झालेले असतात. प्रवाह पतिताप्रमाणे वाहत जाणाऱ्या सामान्य माणसाला असे सत्वपुरुष शक्ती प्रदान करतात. श्री अक्कलकोट स्वामी, महाअवतार बाबाजी, लाहिरी महाशय, स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, योगानंद, शिर्डीचे साईबाबा अशा थोर विभूतींना समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी अवतार घेतले व हजारो लोकांना त्यांनी प्रारब्ध प्रवाहातून बाजूला ओढून ईश्वराच्या दिशेने पुढे नेले. हा सिद्ध महात्म्यांचे वैशिष्ट्य असे सांगते, ते जेव्हा समाजात राहतात तेव्हा लोकांना त्यांची किंमत कळत नाही. त्यांच्या महानिर्वाणानंतर लोक त्यांच्या समाधीस्थानी गर्दी करू लागतात. यावरून एक गोष्ट लक्षात येते की सिद्ध पुरुषाचे खरे कार्य अदृश्य सृष्टीतील चालते. ते उपेक्षित जीवन जगतात, ईश्वराशी एकरूप होतात. त्यांच्या समाधीनंतर त्यांच्या समाधीस्थानात हजारो लाखो लोकांना दिव्यतांची प्रचिती येते. चक्रमेनिक्रम न्यायाप्रमाणे जीव पाय रहाटीतून पोहणाऱ्याप्रमाणे सतत वरखाली होत राहतो. त्याला सुटका नसते. एक विशिष्ट वेळ आल्यानंतर त्याच्या सत्कर्मांचे फळ म्हणून त्यांना खऱ्याखुऱ्या सद्गुरूची भेट होते व हा खरा सद्गुरू प्रारब्धाच्या कचाट्यातून जीवांची मुक्ती करतो. प्रारब्ध सूत्रानुसार त्यांची सुटका करतो. जीव स्वतंत्रपणे जीवन जगू शकतो. त्याचे संचित जळून भस्म होते. प्रारब्ध शिल्लक राहत नाही व क्रियामान शुद्ध होते. मृत्यूनंतर अशा जीवात्मांना मोक्ष प्राप्त होतो. पण अशा सद्गुरूंची भेट होणे अतिशय कठीण असते.
एकतर ते समाजात राहत नाही व समाजात राहिले तर अतिशय उपेक्षित जीवन जगत असतात, त्यामुळे त्यांना ओळखणेही कठीण जाते. म्हणून परमेश्वराची सतत भक्ती करत राहिले पाहिजे, कारण परमेश्वराच्या कृपेने खऱ्याखुऱ्या सिद्धपुरुषाची गाठ पडते. तर आपण सदैव दैवी शक्तीच्या चांगल्या शक्तींच्या अधिपत्याखाली राहतो. या दैवी शक्तींच्या अथवा ईश्वरी शक्तींचा आपण जितके जवळ जाऊ तितके सद्गुण आपल्याला प्राप्त होतात. आनंद, शांती, समाधान इत्यादी प्राप्त होतात. ईश्वरी कृपेचा वर्षाव आपल्यावर होतो. त्या सर्व गोष्टींची आपण आता माहिती घेऊ. नंबर 1, दररोज ईश्वराचे नामस्मरण करणे. किमान 1 तास सकाळी, 1 तास संध्याकाळी. याशिवाय येता जाता, उठता बसता ईश्वराचे नामस्मरण मनातल्या मनात करीत राहणे किंवा आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात करीत राहणे. नंबर 2, एखाद्या स्तोत्राचे हजारो पाठ करणे. नंबर 3, श्वासांवर लक्ष ठेवणे. श्वास आत घेताना व बाहेर सोडताना त्यावर लक्ष ठेवणे. शक्य झाल्यास श्वासांबरोबर देवाचे नामस्मरण करणे. दररोज किमान 15-20 मिनिटे ही साधना केल्याने मनाला शांती, आनंद प्राप्त होतो. नंबर 4, पूर्व पश्चिम झोपावे. शक्यतो पूर्वेकडे डोके करावे. घरात नेहमी तुपाचा दिवा लावावा. नंबर 6, पशुपक्ष्यांना खायला घालावे. नंबर 7, अन्नदान वस्त्रदान करावे. नंबर 8, सर्वांशी प्रेमाने वागावे. नंबर 9, शक्यतो दुसऱ्यांना मदत करीत राहावे. या 9 गोष्टींचे आचरण केल्यास ईश्वर कृपा होते. ईश्वरी शक्ती आपले संरक्षण करते व मानवी जीवन सुखी होते. महिन्यातून एकदा किंवा दोनदा घरात हवन करणे, अग्नीमध्ये तुपाचा आहुती द्यावे, याने वास्तू शुद्ध होते व घरात देवी स्पंदन निर्माण होतात. शक्य झाल्यास आपल्या घरांमध्ये जितक्या खोल्या आहेत त्या प्रत्येक खोलीमध्ये महिन्यामधून एकदा तरी हवन करणे, यामुळे वास्तू व खोल्या शुद्ध होतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.